फर्स्ट टाइम ट्राय करतोय.
काय करताय? कुठली पाणीपुरी आहे?
हिंग फ्लेवरची आहे. पहिल्यांदा नवीन फ्लेवर, म्हणजे मी आल्यापासून पहिल्यांदा खातो हिंग फ्लेवर. टेस्ट आहे त्याला.
बरोबर.
Lemon ginger.
आणि आम्हाला सेकंड फेवरेट आहे कोकम नंतर लेमन जिंजर.
रेग्युलर.
हे रेग्युलर पाणीपुरी. Thank you.
Most welcome.
पहिली गोष्ट म्हणजे रेग्युलर याच्यामध्ये तुम्हाला आंबट गोड वगैरे मिळतं, पण इथं हा ओरिजिनल फ्लेवर जे तुम्हाला मिळतात, असं नाही की त्याचा फ्लेवर तयार केलेला आहे. हे घरी सगळे फ्लेवर जे आहेत ते घरी तयार केले आहेत, आर्टिफिशियल त्यातलं काही नाही आहे. त्यामुळे नावाप्रमाणे खरंच हे आरोग्यदायी पाणीपुरी आहे. So most recommended. कधी.